हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये <clears throat> तुमचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज माझी तब्येत अजिबात ठीक नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी अशा अवतारामध्ये दिसत असेल. स्वेटर आणि हे स्कार्फ बांधले, पण काय करणार, मला थंडी पण खूप लागते, ताप पण आली, परत घसा कणकणी आणि उलट्या पण खूप झाल्यात काल मला. तर आणि आ रात्री पण झोपताना परत झाल्या, आज सकाळी उठल्यावर पण झाल्या, म्हणजे भरपूर वेळा मला उलट्या झाल्यात. काय कशाचा त्रास झाला आहे मला हेच काही कळत नाही. त्याच्यामुळे हा असा अवतार आहे माझा, असा गेटअप आहे म्हण म्हणता येईल माझा आजचा. तर आता ना मुलं गेलेले आहेत स्कूलला, आता वाजले सव्वा आठ. रोज तर मीच जाते साडेआठला सोडवायला, पण आज हे म्हणले तुला बरं नाही आहे तर माझं मी जातो, सोडवतो जाता जाता परीला. आज थोडा वेळ ते थांबले होते, मग परीला सोडवलं आणि नंतर दादा गेला पाठीमागून. तर मी काय गेले नाही सोडवायला. आता मी काय करणार आहे, नाश्ता करणार आहे थोडासा, कारण मी नाश्ता करायला घेतले. तुम्ही बघू शकता इथं हात पण थरथर कापतोय माझा, मोबाईलवरून तुम्हाला समजत असेल. इतकं बोलताना सुद्धा दम लागतोय. तर ब्लॉग म्हणलं स्टार्टिंग तर करून ठेवावी, नंतरचा ब्लॉग दिवसभराचा करते की नाही शूट हे माहीत नाही मला, पण आत्ताचं तर स्टार्टिंग तर करून ठेवावी. स्टार्टिंग करून ठेवली मग मग ह्याला ब्लॉगला काय टेन्शन नसतं. तर आता मी पहिला नाश्ता करून घेणार आहे, कारण माझं अंग खूप थरथर कापते. मला एक पेन किलर पण खायची आहे, कारण काही सुचत नाही. डोकं तर इतकं दुखतं आहे, प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखतं आहे. मला जास्त रडलं ना की असा त्रास होतो, लय त्रास होतो, लय म्हणजे लय त्रास होतो, डोकं दुखतं, असं काही समजतच नाही. तर तीन तीन चार चार दिवस म्हणले तरी डोकं राहत नाही, इतकं डोकं दुखतं. तर आता मी करते नाश्ता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ताच छान असे फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर घरामधलं सगळं आवरलं मी. भांडी झाली, फरशी झाली, झाडून झालं, कपडे टाकलेत मशीनला. आणि किचनची आहे ना ही जी जाळी दिसते ना, ह्यातून असं बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. आता बघा सगळं दिसतंय स्पष्ट, बिल्डिंग पण दिसते. इतकी खराब झाली होती ती बिल्डिंग पण दिसत नव्हती, त्याच्यामुळे मग ती क्लीन केली आत्ता. आणि म्हटलं ऊन पडल्यावरच जरा क्लीन करावं म्हणून मग आता क्लीन केली आहे. तर आता मी चहा ठेवला आहे मला, कारण मला ना काहीच खायची इच्छा होई नाही, काहीच. काल रात्री पण मी जेवली नाही, आज सकाळपासून अजून नाही आहे. आणि काय माहिती चहा पण प्यायची इच्छा होत नाही, पण अंग थरथर कापते, म्हणून मग म्हटलं की आपण थोडासा चहा तरी घेऊया. तर आता चहा पिते आणि थोडा वेळ परत आराम करणार आहे. मग मुलांना घ्यायला जायचा टाईम होतोय तोपर्यंत. आणि चेहरा बघू शकताय कसला सुकलाय चेहरा आज माझा. मला दृष्ट लागली, रडलं की असंच होतं माझं, आजारीच पडते डायरेक्ट मी.
तशी साहेबांनी रात्री माझी दृष्ट काढली आहे, ते काढतात माझी दृष्ट, पण तरीसुद्धा कोणाची नाही कोणाची लागतेच, लय जळकी लोकं असतात. तर आता मशीन झाली का बघते. बरं अजून चालली आहे मशीन, बराच वेळ झाला मशीन चालली आहे, अजून नऊ मिनटं मशीन बाकी आहे. ऊन छान पडलं आहे बाहेर. कांद्याची पात बघा, मी दोन कांदे ना असंच रोवले होते, त्याला हे आलं होतं, काय म्हणतात त्याला, पात फुटली होती त्याला, म्हणून असंच रोवलं तर किती छान आली आहे कांद्याची पात. आता एवढे एकच कांद्याची पात कशाला वापरू, बहुतेक मला वाटते ना फ्राईड राईस मुलांना करून देईन ना त्यावेळेस नक्की वापरेन मी ही. मनी प्लांट तर ना व्यवस्थित सेट करायचं आहे, हे बघू शकताय इतकं मोठं झालं. इकडं सगळी पानं गळालेत, आता पानगळती झाली, चार चार वेळा आला असा इकडून तिकडून गुंडाळलाय. फक्त आता त्याची मुळं राहिल्यात आणि पानं गेली गळून. इथंच थोडी थोडी नवीन पानं येतं, बाकी गेली सगळी. इन्व्हर्टर इन्व्हर्टरमध्ये किती पाणी आहे किती नाही ते सगळं चेक करावं लागणार आहे आता. बरेच दिवस झालं, म्हणजे बरेच महिने झालं आता चेक नाही केलं. तीन तीन महिन्याला काहीतरी पाणी टाकावं लागतं. बघूया आता काय, संध्याकाळी बघेल आता साहेब आल्यानंतर. तर आता कालची पूजा जी मांडली होती ना तर ती उचलायची बाकी आहे, आता मी उचलते. हे नैवेद्यसुद्धा मला ना गाईला वगैरे चारावे लागणार आहे, तर खाली जाऊन बघावं लागेल मला. आणि आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवते. आज माझी तब्येतच ठीक नाही, त्याच्यामुळे मला ना असं काही करूच वाटत नाही, पण आता ही पूजा उचलणं पण महत्त्वाचं आहे तितकंच. मग आता ही पूजा उचलून ठेवते. आता किती वाजलेत? दीड वाजले. आज मला उठ म्हणजे मला कधीच असा इतका उशीर होत नाही पूजा उचलायला, इतका उशीर आज झाला आहे, कारण माझ्या अजिबात तब्येतच ठीक नाही त्याच्यामुळे. तर हे सगळं उचलते मी अख्खं आता.
खरं सांगायचं झालं तर आज मी काही देवपूजा केली नाही, फक्त मी पूजा उचलली आणि जिथल्या तिथं साहित्य ठेवून दिलं आणि त्यानंतर फक्त अगरबत्ती आणि दिवा लावून मी दर्शन घेतले देवाचं. कारण ना आज माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी नाही केली आज पूजा. साहेब तसे रोज करतात.
तर आता मी परीला घ्यायला आले होते, आली परी आता चालत चालत जाते आता घरी. तब्येतच ठीक नाही, मला चालण्याची पण कॅपॅसिटी नाही.
परीला वडापाव खायचा होता, त्याच्यामुळे म्हटलं जाता जाता वडापाव घेऊया. तर चौकामध्येच सह्याद्री वडापाव आहे, तिथून मग वडापाव घेतले आणि घरी आले त्यानंतर. तर उद्या आमच्या पुरणवाल सिटीमध्ये कार्यक्रम आहे आणि त्याचा हा फ्लेक्स लागलेला आहे. उद्या खेळ रंगला म्हणजे परवा खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे.
तर आज भरपूर दिवसामधून मुलांना खायला आणला आहे वडापाव आणि भजी. त्या दिवशी आणली होती पण एक एकच आणला होता, आज जरा जास्त आणलेत. आणि चला आता आम्ही नाश्ता करतो आणि तुम्ही पण या नाश्ता करायला.
परी कसं आहे? छान आहे ना? दुपारच्या वेळेला बरं वाटत होतं म्हणून पेनकिलर खाऊन झोपलेले.
Hello, तर आता संध्याकाळच्या जेवणाचा टाईम झाला आहे आणि मी आता आहे ना केसांना एकदम चापून चोपून तेल लावले, तुम्हाला दिसत असेल. जेव्हा मी शाळेत होते ना तेव्हाही असं तेल लावायचे. आज मी कित्येक दिवसानंतर असं तेल लावले. खरं तर असं तेल लावणं गरजेचं आहे, त्याशिवाय केस पण वाढत नाही आणि चांगले पण राहतात. तर आता मी देवाला दिवा वगैरे लावला आहे. आज अमावस्या आहे, तर मिठाच्या पाण्याने आणि मीठ, हळद आणि का अजून काय हां गोमूत्र आणि गुलाबजल हे सगळं टाकून मी फरशी पुसून घेतले फिनाईल टाकून. आणि बाहेर अमावस्या आहे त्याच्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करून मी अमावस्याला दिवा पण लावते, तर तो पण लावलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला. चला आता हे बघू शकताय. तर असा दिवा लावला आहे मी दक्षिण दिशेला तोंड करून, कारण मी लावते चांगला असतं.
आता भाजीला आणायला गेले होते. भाजीला आज काही शुक्रवारची मी गेले नाही, मग चौकातूनच चौकातूनच आज मी मोठी अशी कांद्याची पात घेऊन आली आहे. परीला आमच्या कांद्याची पात लय आवडती, तर म्हटलं कांद्याची पातच करावी. बघू आता सकाळी डब्याला होईल. आता साफ करायला तिला बराच वेळ जाणार आहे, टी व्ही बघत बघत साफ करते, पण त्याच्या अगोदर आता मी चपाती लाटून घेते, स्वयंपाक पण करायचा आहे आता मला.
Hello, good morning. तर आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि आता मी पोहे बनवायला घेतले. चहा ठेवला एकीकडे, एकीकडे पाणी तापतंय, तुम्ही बघू शकता इकडे पाणी तापतंय, मध्ये चहा ठेवलाय, इकडे कढई तापाय ठेवली पोह्यांसाठी. आज पोहे बनवणार आहे.
तर आता तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये आता थोडंसं शेंगदाणे फ्राय करते मी. शेंगदाणे अगोदर फ्राय केले ना की छान क्रिस्पी लागतात.
जिरी मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकते आता हिरवी मिरची आणि लगेच कांदा पण टाकणार आहे. दोन्ही छान असं परतून घेते. चवीनुसार थोडंसं मीठ, अर्धा चम्मच हळद आणि हे सगळं आता मी परतून घेते. आता त्याच्यामध्ये पोहे टाकते, शेंगदाणे आणि थोडी कोथिंबीर पण. तर आता चांगलं परतून घेते. दोन दिवस आड मी पोहे करत असते. पोहे आवडतात सगळ्यांना, फक्त मलाच आवडत नाहीत पोहे. पोह्याने मला ॲसिडिटी होते म्हणून मी जास्त पोहे नाही खात. तर आपले पोहे तयार झालेले आहेत. आता सर्व करते आणि पहिला नाश्ता करून घेतो आम्ही. तर आता पोह्याबरोबर चहासुद्धा केलेला आहे. आता चहा आणि पोहे आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही पण या नाश्ता करायला. मला खोकला लागलाय, मला लागलाय खोकला. कसं झालंय ग परी? बरं आहे का? चांगलं आहे ना? ब्लँकेट धुवून टाकलेत मी आज दोन, कारण खराब झाले होते आणि मशीन पण माझ्या आतून खराब झाली आहे. तुम्हाला दाखवते किती घाण झाले आतमध्ये. तर ते सगळं मला साफ करायचं आहे. तर बघू शकताय मशीन किती खराब झाली आहे. आमच्या इकडे ना बोरिंगचं पाणी असल्यामुळे ना हे सगळं असं झालं आहे. हे सगळी पांढरी पांढरी मशीन झाली आहे आणि कितीही वेळा घासा, कितीही काही करा, पण ते होतीच. आता हे जे साचे आहेत ना, हा एक ब्लॅक आणि इकडचा एक, तर आता मी काढून दाखवते ह्याच्यामध्ये पण किती घाण आहे. मोबाईल असा पकडावा लागतोय. बरेच दिवस झाले क्लीनच नाही केलं, म्हणून हे सुद्धा कपड्यांना लागते घाण. हे बघू शकता, हे पूर्ण भरले. आता हे सगळं क्लीन करते आणि पुन्हा लावून देते. मशीन पण आता मी मला वाटते ना क्लीन करावी हे धुतल्यानंतर. हे बघू शकताय किती घाण ह्याच्यामध्ये सुद्धा साठली आहे. हे पण क्लीन, दोन्ही साचे क्लीन करते. आणि हा जो <clears throat> पावडरचा आणि लिक्विडचा पण बॉक्स आहे ना, हे पण जरा थोडं क्लीन करायचं आहे. कपड्यांना काय होते, त्याचंच काळं लागते. काढू, किती घाण आहे ते. अरे काढायचं कसं पण. फार कडक कडक झालंय हे. मला वाटतंय बरेच दिवस झाले मी हे काढलंच नव्हतं, तसेच कपडे धुत होते, लक्षातच नाही माझ्या. नाही तर मी हे क्लीन करत असते. आता हे सगळे हाताने मला क्लीन करायला लागते, लई घाण वाटते. पण जाऊ दे, आपलीच कपडे आपण मशीनमध्ये धुते. हे बघू शकता, हे सगळं कपड्याचंच आहे, हे निरम्याचं, हे कपड्याचं सगळी घाण. आता मी काय करणार आहे ह्याच्यामध्ये ना, ते आपण हे बेसिंगचं जे बेसिंगमध्ये अडकतं ना, त्यावेळेस आपण ती पावडर टाकतो ना, ती पावडर टाकूनच आता मी मशीन ड्रम क्लीन करून घेणार आहे. म्हणजे ड्रम पण क्लीन होईल आणि हे पण क्लीन होईल. बघ आता किती स्वच्छ वाटतंय, आहे की नाही?
तर आता हे सगळं लावून घेते मी. आणि ना ड्र अरे आहे ना हे जे ड्रेनेक्स ड्रेन क्लीनर आहे ना तेच मी मशीनला वापरणार आहे, कारण मशीन बरेच दिवस झाले मी म्हणजे हे हे जे ड्रम आहे ना तो बरेच दिवस झाले मी हा ड्रम क्लीन नाही केला. तर आता हेच वापरून बघूया कसं होतंय. टाकते आता थोडं ह्याच्यामध्ये टाकते आणि बाकी असं ड्रममध्ये टाकून देणार आहे. तर आता इथं ड्रम क्लिनिंग आहे, तुम्ही बघू शकताय. क्विक वॉश आहे, बेडशीट आहे, इंटेन्सिव्ह आहे, डेली वॉश आहे, डेलिकेट्स आहे, कॉटन आहे, रिफ्रेश. आपल्याला जे जे फंक्शन वापरायचे ते आपण वापरू शकतो. तर आता मी ड्रम ड्राईंग लावणार आहे. ड्रम ड्राईंग मिनिटे शेवट तेहतीस मिनिटे येत आहेत. पाणी वॉटर लेवल तीन तीन ते चार वेळा वॉटर लेवल ठेवली आहे आणि आता लावून देते मशीन. आता अजून एवढ्या भांड्यांचा ढीग पडला आहे. आता ही सगळी भांडी घासून घ्यायच्यात मला. त्याच्यानंतर आता आधी कोरफड लावून घेते मी केसांना. आणि आत्ताच मी कांद्याची पात क्लीन करून ठेवली आहे, परीला आमच्या खूप आवडते त्याच्यामुळे. आता ही कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे सोमवारी डब्याला होईल तिला. आणि इकडं पाणी तापते केस धुण्यासाठी. चला आता कोरफड लावून घेते केसांना. तर आज मी किचनमधल्या सगळ्या बरण्या ज्या रिकाम्या झाल्या होत्या ना त्या सगळ्या बरण्या मी घासायला काढल्यात. काही बरण्या मला रिटायर करायच्या होत्या, काही ठेवायच्या होत्या, नवीन आणलेल्या वापरायला काढायच्या होत्या, म्हणून मग मी हे सगळं स्वच्छ ठेवत होते.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग? तर सगळी घरामधली कामं आवरलेत. मी किती जरी आजारी असले ना तरी मला ही सगळी कामं करावी लागतात, कारण दुसरं कोणीच नाही आहे घरामध्ये. परी आहे पण परी छोटी आहे आणि तिला मी काही सांगत नाही ही कामं. आणि तर आवरून घेतलेत मी सगळी घरामधली कामं जी काय होती ती. आणि आपला व्लॉग आज इथंच एंड होतोय. आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर आता थोड्या वेळाने मला दुसरा व्लॉग पण स्टार्ट करायचा आहे, कारण आज ना आमच्या इथे कार्यक्रम आहे परंडवाल सिटीमध्ये, खूप छान कार्यक्रम आहे, खेळ रंगला पैठणीचा. त्याचासुद्धा व्लॉग येणार आहे तुमच्यापर्यंत. जेवढं मला पॉसिबल होईल ना शूट करायला तेवढं मी शूट करून तुम्हाला दाखवेन. आणि चला आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.